मंचरमधील कृषी उत्पन्न बाजार समितीमधील माथाडी कामगारांनी आपल्या अडीअडचणीविषयी वेळोवेळी पाठपुरावा करूनही बाजार समितीकडनं याची दखल घेतली जात नाहीये. त्यामुळे संतप्त माथाडी कामगारांनी बाजार समिती आणि व्यवस्थापनाचा निषेध केलाय आणि बाजार समितीवरती मोर्चा काढला. या प्रसंगी संतप्त कामगारांनी मुंडन केलाय. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचरमधील माथाडी कामगारांनी आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. कृषी उत्पन्न बाजार समितीशी कामगारांच्या अडीअडचणीसंदर्भात वेळोवेळी चर्चा आणि पत्रव्यवहार करण्यात आला, मात्र बाजार समितीकडनं कोणतीही दखल घेण्यात आली नाहीये. त्यानंतर संतप्त माथाडी कामगारांनी बाजार समितीचा आणि व्यवस्थापनाचा निषेध करत कामगारांनी मुंडन केलाय आणि बाजार समितीवरती मोर्चा काढला. कामगारांना देण्यात येणाऱ्या मोबदल्याच्या दरपत्रकाची यावेळी होळी करण्यात आली आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीनं सहभाग नोंदवला, मात्र भाजपच्या प्रवक्त्यांची जीभ घसरताना दिसली आहे.
तुम्हा सर्वांच्या विश्वासावर आरूढ होऊन सातत्याने उत्तम अशा पद्धतीचं काम केलं. रामकृष्ण मोरे दिवंगत यांनी संपूर्ण कॅनल बांधले. राईट बँक कॅनल किंवा डिंबा धरण कोणी केलं आणि त्याची फळं कोण सांगतंय? आणि आज फक्त या आंबेगाव तालुक्यामध्ये तुमच्या सकट माझ्या सकट सगळे या शोषितांच्या पीडित आहोत. ही शोषकांची सरंजामशाही सातत्यानं कित्येक वेळेला एकाच घरात दिलेली सत्ता, एकाच कुटुंबाच्या हातामध्ये, राष्ट्रवादीच्या हातामध्ये असलेला सहकार आपल्याला उखडून टाकायचा आहे. यासाठी समर्पण करा, नुसतं मुंडन करून भागणार नाही, यांची मुंडन करा. तुम्ही या राजकारण्यांच्या पालख्यांचे भोई होण्यापेक्षा तुमच्या पालख्यांचे भोई त्यांना बनवा आणि तुमचा स्वाभिमान जाज्वल्यपणे जागृत करा. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. निश्चितपणाने नरेंद्र मोदी परिवर्तन घडवतील याबद्दल आम्हाला शंका नाही, परंतु आम्हाला सगळे इन्स्टंट पाहिजे, झटपट पाहिजे.
यावेळी रमेश कुमार हिंगे यांनी आमदारांवरती आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांवरती चांगलंच तोंडसुख घेतलंय. या आंदोलनामध्ये महाराष्ट्र मजूर संघटनेचे अध्यक्ष इरफानभाई सय्यद, कार्याध्यक्ष परेश मोरे, संतोष जाधव, संतोष माशेरे, विजय गांजाळे, प्रकाश पडवळ, जुरेश शेख आदींनी सहभाग नोंदवलाय.
प्रश्न विचारा.
मला एक सांगा, आपल्या मागण्या काय आहेत आणि आपण हे जे आंदोलन हे का करतात?
आम्ही हे आंदोलन याच्यासाठी केलेलं आहे की आम्हाला जो बोजा सत्तर तो ऐंशी किलोचा उचलावा लागतो ह्या ठिकाणी आणि त्या स्वरूपाचा आम्हाला तो मोबदला मिळत नाही. ते मोठमोठाले बोजे उचलल्यामुळं आम्हाला त्याच्यात शारीरिक जखमा होतात, विजा होतात. त्याच्यावरती बाजार समिती किंवा कोणते आडतदार किंवा कोणते म शेठ लोक जे संबंधित अधिकारी असतील ते आमचा विचार करत नाहीत किंवा आम्हाला जो काही खर्च येतो त्याच्यातला एकही पैसा मोबदला मिळत नाही आणि जे काम करतो त्याचं देखील आम्हाला मोबदला मिळत नाही. मला सात वर्ष झाली ह्या मार्केटमध्ये काम करतोय. तीन रुपये हमाली असल्यापासून मी या ठिकाणी काम करतोय. आज सात वर्ष होतात, पण आत्तापर्यंत मला कोणत्याही प्रकारची इथली सुविधा मिळाली नाही किंवा कोणत्याही प्रकारचं आम्ही यांच्याकडं काही मागणी केली तर ती म यांनी मान्य केली नाही.
उलट मोठाले बोजे आले तर जे जर आम्ही उचलून नाही घेतले तर आम्हाला एक शिवीगाळ केली जाते या ठिकाणी, कामावून काढून टाकल्याच्या धमक्या दिल्या जातात या ठिकाणी. ह्यासाठी आम्ही हा निषेध मोर्चा केलेला आहे. आणि जी दरवाढ आम्हाला दिलेली ही रुपयात न देता काही पैशात दिलेली आहे, म्हणजे जसे काही गोळ्या बिस्किटं एखाद्याला वाटावेत असे यांनी वाटलेले आहेत आणि ह्या आम्हाला मान्य नाहीत, म्हणून आम्ही त्यांच्या कराराची ह्या ठिकाणी होळी केलेली आहे आणि म्हणून आम्ही मोर्चा काढलेला आहोत.
मापाडी यांच्या संदर्भातून यांना धरून काही मागण्या आहेत. माथाडीच्या आणि मापाडीच्या यापूर्वीच्या ज्या मागण्या जे दर आहेत ते एकदम अल्प स्वरूपाचे आहेत. हमालीची आवक त्यांनी जुने दर आहेत दोन रुपये साठ पैशाचे आणि आत्ता त्यांनी वाढ दिली दोन रुपये पासष्ट पैसे. हा एकंदरीत एक पाच पान पाच पन्नास पैशाची त्यांनी वाढ दिलेली आहे. काय आमची मागणी होती साडेपाच रुपयाची, त्याचा कुठेही विचार न करता त्यांनी एकदम अल्प स्वरूपात म्हणजे एकदम पन्नास पैशातच ती वाढ दिलेली आहे आणि त्या वाढीच्या विरोधात आम्ही हे आंदोलन करत आहोत.
आंदोलनाचं स्वरूप काय होतं तुमचं, म्हणजे कशा पद्धतीने आंदोलन केलं,
आंदो ह्या दिलेल्या मागणीच्या अनुषंगाला धरून दिलेली जे त्यांनी ही अल्प स्वरूपात दिलेली जी दरवाढ आहे तर ती एकदम अत्यस्वरूप अल्प स्वरूपात असल्यामुळं आम्ही त्याचा निषेध म्हणून ह्या ही आमचं आंदोलन केलेलं आहे. काय आंदोलनात आम्ही मुंडन करून आणि त्या असणाऱ्या त्यांनी काढलेल्या या फतव्याचं आम्ही दहन करून त्याचा निषेध केलेला आहे.
काय काय केलं त्या आंदोलनाचं?
महाराष्ट्र मजदूर संघटना जी आहे त्यांच्यावरती जो अन्याय झाला मार्केट यार्डमध्ये, तर त्याचा जो अहवाल होता त्याची होळी केली आपण आज इथे या सगळ्या कामगारांनी मिळून होळी केली. आणि ह्या कामगारांना न्याय देण्यासाठी भारतीय जनता पार्टी पूर्ण यांच्या पाठीशी उभी आहे. स्वतः मी सहकार आघाडीचा जिल्हा अध्यक्ष म्हणून काम पाहतो. त्या नात्यानं मी काल लेबर कमिशनर जे आहेत वाघ साहेब त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी आम्हाला बारा तारीख दिलेली आहे उद्याची, उद्या बारा तारखेला बोलवलं. इथं जर नाही मार्केट यार्डने न्याय दिला, बाजार समितीने न्याय देऊ शकले नाहीत तर ते येणार आहेत. स्वतः साहेब म्हटले मी येतो बाजार समितीमध्ये, त्याच्यातनं मार्ग काढू, शंभर टक्के कामगारांना न्याय दिला जाईल. त्याच्यानंतर पणन महामंडळाचे संचालक आहेत त्यांच्याशी मीटिंग झाली. ते म्हटले तुम्ही जर नाही लेबरकडनं झालं तुमचं, लेबर कमिशनरकडनं, तर आमची वेळ देतो तुम्हाला, तुमच्या सदस्यांना घेऊन या, तुम्ही पदाधिकाऱ्यांना घेऊन या. ते एक मार्ग काढला आम्ही. तिथनं नाही झालं तर सुभाष अण्णा आहेत त्यांना सहकार मंत्री, त्यांच्याशी पण बोलणं झालेलं आहे. त्याच्यामुळं शंभर टक्के भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी असं आश्वासन देतो याच्यातनं कामगारांना शंभर टक्के न्याय दिला जाईल एवढं मी आश्वासन देतो आणि ते नक्की पूर्ण करू आम्ही.
दिनेश बानखिले, सी चोवीस तास, मंचर.